नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. अप्रेंटिसशिप अपडेटमध्ये आज जी MAPS scheme आहे त्याबद्दल अपडेट आहे. तर अप्रेंटिसना मिळणार 3500 एक्स्ट्रा मानधन, या मात्राखाली आपण 2-3 दिवस व्हिडिओ बनवत आहोत. तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या शंका आहेत, त्या ठिकाणी अर्ज चुकलेले आहेत, तर त्यांना गुड न्यूज म्हणजेच एडिट ऑप्शन आलेला आहे. तर एडिट ऑप्शनसाठी सगळे अपडेट या ठिकाणी कशा प्रकारे करायचे ते सुद्धा बघू आणि ज्यांचा अलर्ट एरर येत आहे अद्यापही त्यांनी काय करायचं आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघू. जाऊ डायरेक्ट व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. आता MAPS scheme अर्ज भरताना अलर्ट येत आहे, त्यांना काल पण म्हटलं होतं की mention contract registration number does not exist असं येतं आहे. तर तुम्ही हा अलर्ट सगळ्यांना येतो आहे ज्यांना फक्त ट्रान्सफर झालेले आहेत पैसे, काही क्लेम ट्रान्सफर झालेला आहे त्यांना जसा अलर्ट येतो आहे असा या ठिकाणी प्राथमिक अंदाज म्हणजे या चौकशी केली असता ज्यांना काही 3,500पासून बऱ्याच मुलांना 28,000 म्हणजे 6 महिने, 5 महिने, 4 महिने असे काही पैसे त्या ठिकाणी ट्रान्सफर झाले त्यांनाच फक्त अलर्ट येतो आहे. बाकीच्या आणि जी मुलं 3 जून 2021 पूर्वी जर अप्रेंटिसशिप झालेली असतील त्यांनाही अलर्ट येतो आहे. तर 3 जून 2021 नंतर जर अप्रेंटिस झाले असेल ते सगळ्यांना व्यवस्थितरित्या पैसे बऱ्याच मुलांना ट्रान्सफर झालेले आहेत काही काही इस्टॅब्लिशमेंटकडून, त्याचबरोबर इस्टॅब्लिशमेंटकडून नाही तर त्या ठिकाणी शासनाकडून ट्रान्सफर झालेले आहेत. जे रेकॉर्ड तुमच्या एस्टॅब्लिशमेंटने आणि BTRने दिलेले आहेत त्याप्रमाणे ट्रान्सफर झालेले आहेत त्यांनाच हा अलर्ट येत आहे असा या ठिकाणी दिसत आहे. आता उरलेले जर तुम्हाला क्लेम हवा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्याच्यासाठी थोडेसे प्रयत्न करणे गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला तसेही हे उरलेले पैसे, आता हे 3,500 एकच क्लेम आला तर बाकीचे 11 क्लेम यांना डायरेक्ट तुमच्या अकाउंटला याच महिन्याच्या एंडिंगपर्यंत येणार आहेत. त्याचबरोबर आता हे तुमचे जे अमाऊंट आहे ती काही अडकलेली असेल, कशामुळे अडकली त्याची चौकशी शक्य सध्या करत आहे. त्याचबरोबर तुम्हीसुद्धा तुमचे अकाउंट डिटेल्स नेऊन संबंधित BTR सेंटरला देऊ शकता, जर त्यांनी मागितले तर त्या ठिकाणी देऊ शकता. त्यामुळे ज्यांना अलर्ट येत आहे आणि ज्यांना पैसे मिळाले नाहीत अद्याप त्यांनी संबंधित BTRला थोडीशी चौकशी करा, म्हणजे तुमचं नाव पुढे पाठवलं जाईल. आता दुसरा आहे तर एडिट ऑप्शन आलेला आहे, त्याबद्दल बघू. तर मित्रांनो इथे एडिट ऑप्शनसाठी तुम्हाला लॉग इन करून बघायचं, तुमचा अकाउंट जो आहे तो लॉग इन करून बघायचा आहे. MAPS वेबसाईटवर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. तर या ठिकाणी आता जर स्टेटस बघितलं, काल पण तुम्हाला म्हटलं होतं की स्टेटस बघा, तर इथे रिजेक्टेड बाय एस्टॅब्लिशमेंट असा स्टेटस या ठिकाणी आलेला आहे. काही मुलांना तो अप्रूव्ड बाय एस्टॅब्लिशमेंट आलेला आहे आणि ज्यांचं अप्रूव्ड झालं आहे आणि रिजेक्ट झालेलं आहे. आता अप्रूव्ड बाय झालेला सुद्धा बघू आपण या ठिकाणी एक.
आता इथे बघा रिजेक्टेड बाय एस्टॅब्लिशमेंट आहे, म्हणजे तुमच्या कंपनीने रिजेक्ट केलेला आहे, म्हणजे तुम्हाला तो परत तुमच्या अकाउंटला येणार आहे. आणि ज्यांचा क्लेम ॲप्रूव्ह झाला आहे त्यांचा क्लेम इथे ॲप्रूव्ड बाय एस्टॅब्लिशमेंट, म्हणजे हा ॲप्रूव्ड केलेला क्लेम BTRI सेंटरला निघून गेलेला आहे. म्हणजे जर तुमची याच्यामध्ये चुका असेल, आता बाकी क्लेम व्यवस्थित दिसत आहे त्यामुळे डायरेक्ट कंपनीने ॲप्रूव्ह केलेला आहे, पण आतमध्ये जर तुमच्या काही चुका असतील, बँक अकाउंट नंबर चुकलेला असेल, काही डिटेल चुकले असतील, तर सदर आता तर ज्यांचे रिजेक्टेड झाले त्यांनाच फक्त या ठिकाणी स्वतःहून रिजेक्ट म्हणजे या ठिकाणी एडिट ऑप्शन करू शकतात. तर ज्यांना रिजेक्टेड झाले त्यांनी तुमच्या आता का रिजेक्ट झालं याचं डिटेल येथे दिलेलं आहे. तर इथे बेनिफिट्स या ठिकाणी चुकीचे टाकले होते विद्यार्थ्यांनी आणि काही अकाउंट नंबर समजा चुकीचे टाकले असतील तर इथे दिलेलं आहे बघा, क्लेम सबमिटेड बाय कॅन्डिडेट म्हणजे अप्रेंटिसने 30 तारीखला केला आणि एस्टॅब्लिशमेंटने रिजेक्टेड केलेला दिसतो आहे तो या ठिकाणी 12 मंथ रिमार्क दिला आहे, 12 मंथ स्टेटमेंट अपलोड केलेलं नाही, म्हणजे त्या ठिकाणी चुकीचं अपलोड झालेलं होतं आणि आजच तो त्या ठिकाणी रिजेक्ट केलेला आहे. आता रिजेक्ट केल्यानंतर तुम्हाला तो कुठे दिसणार आहे, तुमच्या क्लेम मॉड्यूलला जायचं. आता क्लेम मॉड्यूलला तुम्हाला हा दिसणार, म्हणजे इथे जर बघितला तो रिजेक्ट का केलेला आहे तर हा पूर्ण जो क्लेम आहे अप्रेंटिस क्लेम फॉर्म याच्यामध्ये तुम्ही बघा तर काय चुका झालेल्या होत्या. इथं 12 स्टायपेंड इथे 7,000च्या ऐवजी 12 टाकलं होतं, 12 रुपये फक्त स्टायपेंड टाकलं होतं, त्यामुळे इतर बेनिफिट फक्त 78 रुपये या ठिकाणी मिळत होतं. तर हा एडिट करण्यासाठी त्याचबरोबर आधार इनेबल अकाउंट नंबरसुद्धा बघा ओपन झालेला आहे, अकाउंट डिटेल ओपन झालेली आहे, नंतर फाईल अपलोड करण्यासाठी सुद्धा ओपन झालेलं आहे. तर अशा प्रकारे एडिट ऑप्शन या ठिकाणी बेसिक एडिट ऑप्शन आलेले आहेत. तर तुम्हाला जायचं आहे क्लेम मॉड्यूलमध्ये. क्लेम मॉड्यूलमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा ऑप्शन पूर्ण ओपन होत आहेत. म्हणजे इथे जो क्लेम मॉड्यूल आहे हे तुम्ही रिजेक्टची कारणं बघितल्यानंतर इथे क्लेम मॉड्यूलमध्ये जा. क्लेम मॉड्यूलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे बघा मंथ स्टायपेंड पर इथे टाकायची आहे तुम्हाला आता. त्यानंतर बाकीचे कॅल्क्युलेशन निघून येतील. नंतर अकाउंट नंबर इथे दिसेल, तुम्हाला तो टाकता येणार आहे. अकाउंट कोणत्या टाईपचा आहे ते डिटेल टाकता येणार आहे. इतर सगळी तुम्ही इथे आधार सीडेड नो केलं असेल तर येस करता येणार आहे. ह्या ज्या बेसिक गोष्टी चुकल्या होत्या त्या आता व्यवस्थितरित्या भरा, म्हणजे परत एकदा चुकणार नाही आणि लगेच ते फॉरवर्ड म्हणजे सबमिट करा. म्हणजे इथे जे आहे इथे जे तुमचं स्टायपेंड चुकलं असेल तर हे कॅल्क्युलेशन चुकतं, तर ते एकदा कॅल्क्युलेशन एकदा स्क्रीनशॉट काढा, एकदा परत एकदा चेक करा. नंतर तुमचा अकाउंट नंबर इथे आधार सीडेड अकाउंट नंबर म्हटलेला आहे, बऱ्याच मुलांनी इथे आधार नंबर टाकून दिलेला आहे तर तो चुकलेला आहे. तर इथे आधारला लिंक असलेली बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि आधार सीडेड इथे येस करायचं आहे.
असे बरेच काहीतरी चुका केलेल्या आहेत. Is your Aadhaar authenticated, म्हणजे या ठिकाणी आधार ई व्हेरीफाय झालेला आहे, ते सुद्धा येस येतं आहे. ॲक्च्युली इथे फक्त येस नो येतो आहे, ते त्या ठिकाणी करा, कारण आधार लिंक अकाउंट नंबर नसेल तर बेनिफिट शक्यतो मिळत नाही आहेत. आणि फाईल व्यवस्थितरित्या अपलोड करा, जी फाईल 12 महिन्याचं स्टायपेंड दाखवेल. 12 महिन्यामध्ये तुमचं इतर कोणतं म्हणजे 12 महिन्याचं पूर्ण स्टायपेंड ज्या तारीखला तुम्ही काय केलेले आहे, अप्रेंटिस पूर्ण केलेले आहे, समजा 25/2/22पासून 24/2/23, म्हणजे आता फेब्रुवारीच्या नंतर एक म्हणजे मार्चचं स्टेटमेंट त्या ठिकाणी, म्हणजे इथे फेब्रुवारीमध्ये तुमची अप्रेंटिस सुरू झाली तर मार्चचं स्टेटमेंट 22चं आणि मार्चचं स्टेटमेंट किंवा एप्रिलचं स्टेटमेंट 23चं, म्हणजे तुमचं 12 महिन्याचे स्टेटमेंट त्या ठिकाणी अपलोड करणे गरजेचं आहे. फाईल मात्र 256 KBचं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे बँक अकाउंट नंबर चुकला असेल, IFSC code चुकला असेल, ते सुद्धा त्या ठिकाणी एडिट करून टाकू शकता. त्यामुळे बऱ्याच मुलांच्या शंका होत्या फॉर्म चुकलेला आहे तर एडिट ऑप्शन येणार आहे का, तर बऱ्यापैकी आपण या ठिकाणी एडिट ऑप्शनसाठी प्रयत्न केले आणि तो या ठिकाणी आलेला आहे. तर रिजेक्ट केल्यानंतरच फक्त एडिट ऑप्शन येत आहे, त्यामुळे एस्टॅब्लिशमेंटकडनं रिजेक्ट केलेला फॉर्म तुमच्या अकाउंटला क्लेम मॉडेलमध्ये दिसणार आहे, एवढं लक्षात ठेवा. कुठे दिसणार आहे, परत एकदा क्लेम मॉडेलमध्ये जाणार आहात आणि सबमिट करायचं आहे. तर काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंटचं उत्तर जर वेगळं म्हणजे आतापर्यंत व्हिडिओ झाले त्याच्यापेक्षा जर वेगळं असेल तर ते मी देत आहे. बाकी इतर कॉमन कमेंट आहेत, त्यामुळे सगळ्यांनी एकदा व्हिडिओ बघून घ्या. व्हिडिओमध्ये सगळ्या डिटेल्स बऱ्यापैकी मी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही नजर चुकाने एखादी डिटेल्स राहिले गेली असेल तर सॉरी, तर त्यामध्ये राग न म्हणता तुम्ही इतर व्हिडिओमधले इतर कमेंट्स वाचा, त्यामध्ये त्या त्या कमेंटमध्ये तुमचं उत्तर सापडेल. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये परत एकदा कमेंट करा आणि धन्यवाद.